नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेले आहे बटाट्याचे भजे आणि भजे बघू शकता एकदम छान आणि मस्त क्रिस्पी असे झालेले आहे. चवीलाही खूप छान आणि मस्त लागतात. अतिशय सोपी रेसिपी आहे, फार अशी अवघड नाही आहे. यामध्ये खाण्याचा सोडा वगैरे टाकलेला नाही आणि वेगवेगळे पीठही टाकलेले नाही आहे. त्यामुळे नक्की एक वेळा करा ही रेसिपी. कशी केली आहे पाहण्यासाठी चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया आणि आवडली तर नक्की लाईक करा बरं का. बटाट्याचे भजे आहे त्यासाठी मी दोन बटाटे घेतले आणि कच्चे बटाटे साल काढून घेतले. त्यासोबतच दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले. ज्या आकाराचे बटाटे आहे त्याच आकाराचे जवळपास हे कांदे घेतलेले. हे जे बटाटे साल काढून घेतलेले किसून घ्यायचे, कोणत्याही किसणीने किसून घेऊ शकता. आणि खाली ताटामध्ये मी पाणी टाकून दिलेलं आहे, कारण किसलेला बटाटा काळा पडू नये म्हणून. मी आता हे दोन्ही बटाटे किसून घेते. दोन्ही बटाटे मी किसून घेतले. आता दोन ते तीन पाण्याने आपल्याला हा जो किस आहे धुवून काढायचा आहे, म्हणजे यातले जे स्टार्च असते बटाट्याचे ते पूर्णपणे काढून टाकायचे. तीन एक पाण्याने बटाट्याचा किस धुवून काढला आणि त्यानंतर एका बाउलमध्ये हा किस मी टाकून दिला आणि त्यामध्ये पाणी टाकून दिले. आता हा बाउल मी बाजूला ठेवून देते आणि पुढची तयारी करते. भज्यासाठी जो मसाला लागतो तो मसाला बघून घेऊ. जवळपास पंधरा ते वीस या लसणाच्या पाकळ्या घेतल्या. जास्त लसूण टाकायचा कोणत्याही भज्यामध्ये, त्यामुळे भज्याला खूप छान आणि मस्त चव लागते. त्यासोबत अशा सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतले. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये काढून घेणार आहे मी जाडसर असे. मिक्सरऐवजी तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटूनही घेऊ शकता, पाण्याचा वापर करणार नाही आहे. भज्याचं पीठ भिजवण्यासाठी हे छोटंसं टोपलं घेतलेलं आहे मी, तुम्ही बाऊल वगैरे किंवा पातेलंही घेऊ शकता. हे जे दोन कांदे दाखवले होते मी थोड्या वेळ झाले तेव्हा बटाट्यासोबत, ते दोन कांदे मी उभे उभे चिरून घेतले आणि हाताने कुस्करून घेतले, म्हणजे त्याचा प्रत्येक थर असा वेगळा झालेला आहे बघू शकता. अशा पद्धतीने कांद्याचं कुस्करून घ्यायचे आणि यात टाकून द्यायचे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मिक्सरमध्ये जाडसर काढून घेतले आणि वाटत असताना पाण्याचा वापर केलेला नाही, यामुळे भज्याची चव खूप छान आणि मस्त लागते. त्यासोबतच पाव चमचा हळद टाकून दिली आणि पाव चमचा लाल तिखट घेतले. हिरवी मिरचीचा वापर भरपूर केलेला आहे त्यामुळे तिखट कमी टाकले. आणि जे बटाटे किसून पाण्यात टाकून दिले होते तो बटाट्याचा किस घ्यायचा, असाच लगेच पाण्यातून काढून टाकायचा नाही, तर त्यातलं पाणी पिळून घेतलं मी. पाणी पिळून घे घेतलं की त्यानंतर तो किस यामध्ये टाकून द्यायचा. सर्व किस मी असं पाणी पिळून यात टाकून देते. आता यात चवीप्रमाणे मीठ टाकून द्यायचे. यात बेसन पीठही टाकायचे आहे, त्या अंदाजाने मीठ टाकून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीर मी काड्यासकट घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य हाताने छान असे एकत्र करून घ्यायचे, एकजीव करायचे, कुस्करून घ्यायचे असे, म्हणजे मिठामुळे याला पाणी सुटते. आता आपल्याला हे एकत्र केले की पाच ते दहा मिनिटासाठी रेस्ट करायला बाजूला ठेवून द्यायचे. हे बघा जवळपास सहा ते सात मिनटं झाले. याला जेवढे पाणी सुटायचे होते तेवढे पाणी सुटले. आता यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचे. एका वाटीच्या मापाने मी दोन वाट्या बेसन पीठ यामध्ये टाकून घेते. पहिली एक वाटी टाकली, आता ही दुसरी वाटी. त्याच वाटीने मी एक वाटी भरून पाणी घेतलेले. आता पाणी लगेच आपण टाकणार नाही आहे, गरज पडली तर पाण्याचा वापर आपण यामध्ये नंतर करणार आहे. आता हे पीठ आणि हे सर्व साहित्य हाताने एकत्र करून घेते.
याआधी मी गाड्यावर मिळतात तसे टम्म फुगलेले गोल भज्याची रेसिपी टाकलेली आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तशी भजे खूप छान आणि मस्त होतात आणि ही भजी तर खरंच खूप छान आणि मस्त होतात. आता मी हे सर्व साहित्य एकत्र करून घेते. हे बघा, या ठिकाणी पाण्याचं एकही थेंब न टाकता हे पीठ असे तयार झालेले आहे. पण आपल्याला एवढे घट्ट पीठ लागत नाही, यापेक्षा किंचित थोडेसे पतले करून घ्यायचे. जे पाणी घेतले होते त्यातले मी पाव वाटी पाणी आता टाकून घेते आणि हे पीठ भिजवून घेते आणि त्यानंतर बघू. हे बघा, अजूनही थोडेसे घट्ट वाटू लागले. मी पुन्हा डबल त्यातले थोडेसे पाणी घेते, म्हणजे जवळपास अर्धी वाटी पाणी मी आता या ठिकाणी वापरलेले आहे. आता हे पीठ मी भिजवून घेते. हे बघा, एकदम छान आणि परफेक्ट असे पीठ भिजलेले, जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलेही केलेले नाही आहे, असे पीठ आपल्याला लागते. यामुळे छान आणि मस्त असे भजे तयार होतात, जसे खेकडा भजे असतात, कांदे भजे असतात त्याप्रमाणे. आणि अर्धी वाटी पाणी लागले. आता लगेच याचे भजे तळून घेते. कढईमध्ये तेल तापले, तेल जास्त धुवा निघेपर्यंत तापलेले नाही आहे. हे बघा, मी भजा टाकल्यानंतर तुम्हाला दिसून येईल किंचित बुडबुडे निघू लागले, असे तेल पाहिजे. जास्त कडकडीत तापलेले तेल जर असले तर वरतूनच हे भजे जळून जातील, आतमध्ये कच्चे राहतील, त्यामुळे जास्त तापलेले नाही पाहिजे. कढईत बसेल एवढे भजे त्यामध्ये मी टाकून देते. एवढे भजे टाकले, आता यावरचा फेस जो आहे तो कमी होऊ देते आणि त्यानंतर याला उलटून घ्यायचं. मीडियम गॅसवरच ठेवलेली आहे मी ही जी कढई आहे ती. हे बघा, छान असे झालेले आहे एका बाजूने, आता उलटून घेते आणि दुसऱ्या बाजूने छान असे खरपूस खमंग तळून घ्यायचे. ह्या बाजूने त्या बाजूने उलटून पालटून घ्यायचे भजे नेहमी आणि मीडियम गॅसवरच तळत आहे. खूप छान आणि मस्त होतात हे भजे. या पावसाळ्यात नक्की करा तुम्ही असे भजे, नक्कीच आवडतील तुम्हाला आणि तुम्ही नेहमी नेहमी कराल. हे बघा, एकदम छान आणि मस्त असा कलर आलेला आहे, भजेही छान असे तळले गेलेले आहे. मीडियम गॅसमुळे आतपर्यंत तळले जातात. मी आता हे भजे काढून घेते, एका चाळणीमध्ये काढून घेते मी, म्हणजे एक्स्ट्राचे तेल निघून जाते. यात सोडा वगैरे टाकलेला नाही, त्यामुळे जास्तीचे तेलकटही होत नाही हे भजे. तुम्ही टिश्यू पेपर असेल तर त्यावरही काढून घेऊ शकता. आणि जसे गोल भजे टाकतो आपण तसे टाकायचे नाही भजे, पसरट टाकायचे थोडेसे, कारण यात बटाट्याचा किस आणि उभा उभा चिरलेला कांदा आहे, त्यामुळे ते पसरट पडले की खूप छान आणि मस्त दिसतात. ब दुसरा गाणा जे आहे त्यातले भजे तळत आले, त्यानंतर त्यामध्ये मिरच्या टाकून दिल्या. मिरच्या ज्या आहे त्याला चिरा मारून घेतलेल्या आहे, तशाच मिरच्या टाकायच्या नाही, नाहीतर पूर्णपणे मिरच्या अंगावर उडतील आणि पुन्हा म्हणाल सांगितले नाही. दुसऱ्या गाण्यातले भजे एकदम छान आणि मस्त तळले गेलेले आहे, त्यासोबत मिरच्यासुद्धा. मी आता हे भजे खाली काढून घेते. आहे ना मग एकदम सोपी रेसिपी. मी आता हे गरमागरम भजे प्लेटमध्ये काढून घेते आणि खाण्याचा आनंद घेते. तुम्हाला खायचे असेल तर नक्की करा आणि खा. या पावसाळ्यामध्ये नक्की करून बघा तुम्ही. हे भजे करायला खूप सोपे आहे आणि खायला खूप टेस्टी आहे. एक वेळा केले तर तुम्ही नेहमी नेहमी कराल याची मी खात्री देते. चला तर मग आता आवडली असेल रेसिपी तर लगेच लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. खूप खूप धन्यवाद.